प्रवास भत्ता बिलाची रक्कम काढू देण्यासाठी चोपन्न हजार रुपयाची लाच स्वीकारताना पिंपळनेर येथील एकात्मिक बाल कल्याण प्रकल्प कार्यालयाच्या महिला बालकल्याण प्रकल्पाधिकारी श्रीमती शुभांगी बनसोडे यांना धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. तक्रारदार साक्री पंचायत समिती अंतर्गत पिंपळनेर येथील महिला बालकल्याण केंद्र येथे पर्यवेक्षिका पदावर कार्यरत आहेत. तक्रारदार व त्यांचे इतर सहा कार्यालयीन सहकारी असे सर्वांचे सुमारे साडेनऊ लाखाचे रुपये एकत्रित प्रवास भत्त्याचे बिल मंजूर होऊन प्रत्येकाच्या बँक खात्यात जमा झाले होते. त्यानंतर श्रीमती शुभांगी बनसोडे यांनी तक्रारदार व त्यांचे सहकारी कर्मचारी यांना त्यांच्या कक्षात बोलावून प्रवास भत्ता मिळवून दिल्याच्या मोबदल्यात प्रत्येकाकडून दहा टक्केप्रमाणे एकूण त्र्याण्णव हजार रुपये जमा करून आणून देण्याची मागणी केली. पैसे दिले नाही तर पुढील प्रवास भत्त्याची बिले देणार नाही असे सांगितल्याने तक्रारदार सहा मे रोजी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने तक्रारीची पडताळणी करून श्रीमती शुभांगी बनसोडे यांनी पंचासमक्ष लाच मागितल्याचे आढळले. दरम्यान शुभांगी बनसोडे यांना रंगेहात पकडण्यात आले.